ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नाही. आणि जो पेपर तुमच्याकडे आलाय तो तुमचाच पेपर आहे का, स्टँडर्ड व्यवस्थित लिहिलेला आहे का, हे सगळ्यांनी व्यवस्थित चेक करायचंय. तुम्ही त्याच लेवलला परीक्षेला बसलेला आहात का, सेंटर बरोबर लिहिलेलं आहे का, हे सगळं चेक करायचं. ओके, घाबरू नका. परत बोलू, सेंटर वाईज प्रत्येकाने नावं चेक करा. आपल्या मॅडमचं काय नाव आहे हे सगळ्यांनी व्यवस्थित चेक करा. स्पेलिंग मिस्टेक अजिबात कुठेही करू नका. All the best.
माझे नाव आयुष उलाने आहे. मी आज तुम्हाला अबॅकसबद्दल काही सांगणार आहे. मी अबॅकसमध्ये चार महिने झाले आहे. म्हणजे मी अबॅकसला क्लास लावलेला चार महिने झाले आहे. मला अबॅकसमधून गणितं खूप सोपी पडतात. जसेच की आत्ता आमची परीक्षा होती, त्याच्यामध्ये मला आउट ऑफ पडले व मला अबॅकस हा विषय खूप आवडतो.
Good morning, my name is Pranjal Jyotiram Pawar. मी अ, माझ्या टीचरांचे नाव पाटील मॅडम. मी या अबॅकसला एकोणीस फेब्रुवारीपासून जॉईन केलं. या अबॅकसमध्ये मला खूप काही फायदे झाले. पहिल्यांदा टीचरांनी जेव्हा सॅम्पल पेपर घेतलेला तेव्हा मला ट्वेंटी टू मिनिट्स लागलेले, पण आत्ताच्या पेपरमध्ये मी सात मिनिटात सगळी गणितं पूर्ण केली. यामध्ये अ, गणितं सोडवण्याचा खूप मोठा फायदा आहे. अबॅकस हे माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचे आहे. Thank you.
Yes, uh, my, my name is Hitan Sachin Gadge. I am studying in sixth. My teacher name is Rajashri Patil teacher. I am uh, my Step Up Foundation. I am studying in Abacus. Abacus मला अबॅकससाठी खूप फायदा झाला. आधी मी एका तासात सॅम्पल पेपर पूर्ण केलेला, पण आता सात मिनिटात शंभर गणितं पूर्ण केली. Thank you.
माझे नाव आदिती चिंतामणी गोंधळी. मी कराडहून आले आहे. मला मला टीचरांनी शिकवलेलं फोनिक्स हा विषय खूप आवडतो. टीचरांनी मला साऊंड ॲक्शन करून शिकवले व फोनिक्समुळे मला स्कूलच्या बुकमधलं सर्व इंग्रजी वाचायला यायला लागलं आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी Millet spices cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, माझं नाव आहे राजश्री राजीव पाटील. स्टेप अप फाउंडेशन या नावाने आपण एक एज्युकेशनल संस्था चालवतो. हे आपली संस्था दोन हजार एकोणीसपासून आपण रजिस्टर केलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण abacus, Vedic maths, phonics, handwriting and मोडी लिपी हे कोर्सेस राबवले जातात. आपले टोटल महाराष्ट्रात चाळीस सेंटर आपण राबवतो आहे. त्याच्यामध्ये आपल्या झेडपीच्या शाळा, इंग्लिश मीडियम स्कूल हे सगळे आपण इन्व्हॉल्व करून घेतलेले आहेत. खेडेगावाच्या मुलांना हे शिक्षण सिटीपुरतं मर्यादित न राहता गावाकडच्या मुलांना मिळावं म्हणून स्टेप अप फाउंडेशन हे आम्ही गावापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यासाठी मला सगळे शिक्षक मला पूर्ण सहकार्य करतायत आणि गावातली लोकंसुद्धा, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे सगळी लोकं आपल्याला खूप हेल्प करतायत. स्टेप अप फाउंडेशनमार्फत ज्या एक्झाम घेतल्या जातात वर्षातून एकदा, त्याच्यामध्ये abacus, Vedic maths, phonics, handwriting ह्या एक्झाम आपण प्रत्येक सेंटर वाईज जवळजवळ वीस सेंटरमध्ये ह्या एक्झाम आजच्या तारखेला चालू आहेत. ह्या एक्झाम साधारणतः दहाला आपण स्टार्ट केल्या ते साडेबारापर्यंत ह्या एक्झाम चालू होत्या. ह्या एक्झामला साधारणतः पाचशे ते हजारपर्यंतची मुलं बसली होती एक्झाममध्ये. ही एक्झाम आपली पुन्हा अजून बारा तारखेला पण असणार आहे, जी महाराष्ट्रातील बाहेरची मुलं असणार आहेत. औरंगाबाद, जालना, पुणे, मुंबई, बारामती इथून मुलं ही एक्झामसाठी येणार आहेत. आणि ह्या परीक्षेचा रिझल्ट हा आपला बारा तारखेला ठीक चार वाजता शाहूकला मंदिर येथे on the spot result declare होणार आहे आणि तिथं मुलांना प्राईज डिस्ट्रीब्युशन, पाच हजाराची स्कॉलरशिप आपण मुलांना देणार आहोत. आपला हा प्रोग्राम जो असेल तो शाहूकला मंदिरला ठीक चार वाजता असणार आहे. या प्रोग्राममध्ये सर्व पालक, विद्यार्थी हे सगळे सहभागी तर होणारच आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण मुलांना मोबाईलपासून कसं लांब ठेवता येईल ह्याच्यासाठी एक चित्रपट निर्माते आहे, त्यांनी जिद्द नावाचा पिक्चर केलेला आहे. ते चित्रपट निर्माते स्वतः आपल्या प्रोग्रामला हजर राहणार आहेत आणि तो प्रोग्राम आपण लाईव्ह लघुपट हा मुलांना आपण तिथे दाखवणार आहोत. तर माझी अशी इच्छा आहे की सर्व पालकांनी आपल्या अजून ज्या जवळच्या मित्रमैत्रिणी किंवा जे अजून जे पालक आहेत की त्यांना ह्या गोष्टीची गरज आहे, त्यांनी सगळ्यांनी आवर्जून ह्या प्रोग्रामसाठी भरपूर प्रतिसाद देऊन सर्वांनी यावं आणि आपल्या मुलांना ह्याचा फायदा कसा करून घेता येईल हे तुम्ही बघा. आपली अबॅकस स्टेप अप फाउंडेशनची स्थापना जी आहे ती दोन हजार एकोणीसला झालेली आहे आणि ह्याचं ऑफिस आपलं भूविकास बँकेच्या इथे आहे.
मोबाईल नंबर आहे शहाऐंशी दोनशे चाळीस चौऱ्याहत्तर तीनशे बासष्ट, चौऱ्याहत्तर नऊशे ऐंशी चौऱ्याहत्तर नऊशे पन्नास. आणि सर्वांनी शाहूकला मंदिर येथे ठीक चार वाजता सर्वांनी उपस्थित यावे असं स्टेप अप फाउंडेशनतर्फे मी तुम्हाला आवाहन करत आहे आणि सर्वांनी या गोष्टीचा फायदा करून घ्यावा. नमस्कार.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.